आता कोथिंबीर कितीही महाग झाली तरीही टेन्शन नाही. वर्षभरासाठी कोथिंबीर कशी साठवायची ते आज आपण पाहणार आहोत. सध्या मार्केटमध्ये कोथिंबीर खूप स्वस्त आहे, तर भरपूर अशी कोथिंबीर अशा पद्धतीने साठवून ठेवा. इथे मी 3 मोठ्या मोठ्या कोथिंबीरच्या जुड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेताना एकदम हिरवीगार कोथिंबीर घ्या, पिवळी पानं असतील तर ती घेऊ नका. आता ही कोथिंबीर मी गावरान घेतलेली आहे, तुम्हाला जी मिळेल ती घ्या. कोथिंबीर निवडून घेऊया. तर कोथिंबीर निवडताना जास्त आपल्याला जाड देठ घ्यायचे नाहीयेत, एकदम पातळ कोवळे देठ घेतले तरीही चालतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळी कोथिंबीर मी इथे 3 जुड्या निवडून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर मोठ्या भांड्यामध्ये घालून भरपूर पाणी घालायचं आणि एक मोठा चमचा मीठ घालून ही कोथिंबीर त्या पाण्यामध्ये साधारण 5 ते 10 मिनिट बुडवून ठेवूया, म्हणजे त्यातली माती छान मऊ होते आणि कीटकं असतील तीही नष्ट होतात. 10 मिनिट नंतर ही कोथिंबीर ह्या पाण्यातून काढून साधारण 5 ते 6 वेळा स्वच्छ भरपूर पाण्याने धुवून घेऊया. आता थोडी थोडी कोथिंबीर घेऊन एकदम बारीक चिरून घ्यायची. त्यात जे बारीक बारीक देठ आहेत तेही राहायला नको, तेही बारीक चिरले गेले पाहिजेत, म्हणजे कोथिंबीर चांगली पटकन सुकेल. तर आता सगळी कोथिंबीर मी अशाच पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. आता स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आणि फॅन खालीच ही पसरवून घ्यायची आणि साधारण 2 ते 3 दिवस फॅन खालीच सुकवून घ्यायची. एक एक तासाने कोथिंबीर अशी वर खाली करून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने चांगली ती सुकेल. कोथिंबीर जास्त प्रमाणात असल्यामुळे ही सुकवायला मला पूर्ण 3 दिवस लागलेले आहेत. सुकल्यानंतर एका हवाबंद बरणीमध्ये भरून ही कोथिंबीर ठेवायची आणि वर्षभर ही तुम्ही वापरू शकता. पद्धत कशी वाटली नक्की कळवा.